Bollywood चं प्रसिद्ध कपल sidharth malhotra आणि kiara advani नुकतेच आई बाबा झाले आहेत. मंगळवारी कियाराने एका गोंडस मुलीला जन्म दिला. त्यामुळे आता sidharth malhotra आणि kiara advani यांचा आई बाबा म्हणून नव्याने प्रवास सुरू झालाय. ही आनंदाची बातमी दोघांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून शेअर केली आहे, ज्यावर चाहत्यांनी भरभरून शुभेच्छा दिल्यात. बाळ आणि कियारा दोघेही सुखरूप असून आता चिमुकल्या परीला पाहायला सगळेच उत्सुक झालेत. Bollywood च्या या प्रसिद्ध जोडप्याची पालक म्हणून एक नवी इनिंग सुरू झाली आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून ही गुडन्यूज शेअर करताना त्यांनी एक फोटो शेअर केलाय, ज्यावर लिहिलंय, आमचं हृदय आज भरून आलंय, आमचं आयुष्य कायमस्वरूपी बदलून गेलंय, आम्हाला एक गोंडस मुलगी झाली आहे, सिद्धार्थ कियारा. या पोस्टवर कलाविश्वातील अनेक सेलिब्रिटींसह सिद्धार्थ कियाराच्या चाहत्यांनी देखील कमेंट्सच्या माध्यमातून शुभेच्छांचा वर्षाव केलाय. विशेष म्हणजे या पोस्टच्या कमेंट बॉक्समध्ये नवा नवा बाबा झालेल्या सिद्धार्थने हात जोडण्याचा आणि हार्ट इमोजी शेअर करून आपल्या भावना व्यक्त केल्यात. सिद्धार्थ कियाराने ही आनंदाची बातमी शेअर केल्यानंतर आता सगळेच त्यांच्या मुलीची पहिली झलक आणि तिचे नाव ऐकण्यासाठी आतुर झालेत. sidharth malhotra आणि kiara advani हे दोन हजार वीस पासून एकमेकांना डेट करत होते. त्यानंतर दोघांनी दोन हजार तेवीस मध्ये प्रेमविवाह केला. राजस्थानमध्ये अगदी रॉयल पद्धतीने त्यांचा लग्न सोहळा पार पडला. त्यांच्या लग्नाचे फोटो सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाले होते. यानंतर फेब्रुवारीमध्ये त्यांनी कियाराच्या प्रेग्नन्सीची माहिती दिली होती आणि आता या क्यूट कपलने आपल्या पहिल्या बाळाचं स्वागत केलंय. सिद्धार्थ कियाराच्या लेकीची पहिली झलक पाहायला तुम्हीही आतुर आहात का, हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि मनोरंजन विश्वातील नवनवीन अपडेटसाठी Only Maniniला सबस्क्राईब करा.